तुम्हाला एक मोदक मी मोडून दाखवते. हे बघा, अगदी तांदळाच्या पिठासारखेच मऊसूत झालेत, एकदम लुसलुशीत. हे बघा, आवरण पण बघा तुम्ही, जाड असं नाही आले. तर हे असे हे ukadiche modak कळून येत नाही की रव्याचे आहेत म्हणून. नमस्कार, मी Snehalata, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गणेश चतुर्थी विशेष मोदकाची व्हिडिओ मी करते. तर आधीचे दोन व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर प्लीज पहा. आणि आजचा मी व्हिडिओ उकडीचे मोदकाचं करणार आहे, पण तांदळाच्या पिठी न वापरता रव्यापासून करणार आहे मी. तर आता मी सुरुवात करते रेसिपीला, तर तुम्ही बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, तर आता rava modak बनवण्यासाठी मी आता सारण तयार करून घेते आधी. तर त्यासाठी मी नॉनस्टिकची कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडं तूप घालते. आता यामध्ये हे ओलं खोबरं आहे, 2 वाटी ओलं खोबरं घेतले मी, एका वाटीच्या मापाने मी घेतले. हे 2 वाटी ओलं खोबरं आहे. हे असं जर असं परतवून घेते. आणि आता त्यामध्ये गूळ घालायचं आहे. 2 वाटी ओलं खोबरं आहे, त्यासाठी 1 वाटी गूळ घ्यायचं आहे. गूळ जरा पातळ झालं आहे, त्यामुळे निघत नाही आहे पटकन. 2 वाटी खोबरं असेल तर 1 वाटी गूळ, हे प्रमाण बरोबर आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त गूळ घेऊ शकता. मी माझ्या हिशोबाने घेतले. इथे गूळ आणि खोबरं सगळं एकजीव झाले बघा, छान झाले सारण. आणि आता शेवटी त्यामध्ये वेलची पावडर घालायची आपल्याला, थोडीशी वेलची पावडर घालते. काही जण यामध्ये सारणामध्ये खसखस घालतात, पण मी नाही घालत. माझी आईसुद्धा खसखस नाही घालायची. आता हे सारणाचा खूप छान सुगंध येतोय वेलची घातल्यामुळे. आणि सारण आता आपलं तयार झालं आहे. हे बघा, हे सारण आता तोपर्यंत थंड होईल उकड काढेपर्यंत. आता हे सारण आपलं तयार झालं आहे. आता उकड काढायला घेते. तर आता मोदकाला उकड काढायची आहे, त्यासाठी मी इथे रवा घेतला आहे. हा चिरोटी रवा म्हणतात त्याला, बारीक रवा आहे 0 नंबरचा. तर आता मी उकड काढायला घेते. इथे मी 1 माप रवा घेतला आहे. तर आता पाणी किती घ्यायचं ते बघूया. तर त्यासाठी पाणी आपल्याला 1.25 वाटी घ्यायचं आहे. तर आता मी 1 वाटी पाणी घालते आणि त्यामध्ये थोडंसं अजून घालते, म्हणजे आपलं 1.25 वाटी पाणी होईल. आणि पाव वाटी दूध घालायचं आहे. दुधाने पांढरे शुभ्र होतात मोदक आणि दिसायलाही छान दिसतात आणि चवही छान लागते. आता याला चांगली उकळी यायची आहे, त्यामध्ये थोडं तूप घालते मी.
तूप अगदी थोडं घालायचं, जास्त नाही घालायचं. आता ह्याला उकळी येते चांगली बघा. आणि काय करायचं, ह्याच्यामध्ये मीठ आधी घालायचं नाही पाण्यामध्ये, कारण आपण दूध घातलंय ना, ते मिठाने हे पाणी फाटू शकतं, दूध फाटू शकतं. तर त्यासाठी मी रव्यामध्येच घालून घेते मीठ, थोडंसं घालायचं चवीपुरतं. आणि आता याला चांगली उकळी येते आणि मीठ घालून चांगलं असं मिसळून घ्यायचं एकत्र. आणि आता यामध्ये हळूहळू हा रवा सोडायचा आहे. आणि मी लाटण्याने मिसळते, चमचा घेत नाही. आता याला उकळी येते चांगली. मीडियम गॅस केले आहे मी. आता थोडा थोडा रवा घालून म्हणजे आपल्याला उकड काढून घेऊया. मी असं लाटण्याच्या साहाय्याने ढवळते. लाटण्याने केलं ना की छान होतं, एकजीव होतं ते व्यवस्थित, गुठळ्या राहत नाही. थोडा थोडा घालायचा रवा आणि हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. आणि असं गोल गोल फिरवलं ना की छान तो गोळा होत जातो. आणि हे आता 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, झाकून ठेवायचं. आता 10 मिनटं झालेत, आता बघूया आपली उकड. हे बघा छान झाली आहे. तर इथे मी उकड सगळी ताटामध्ये काढून घेतली आहे आणि ही गरम असतानाच हाताला सोसवेल असं मळून घ्यायचं. आणि तुम्हाला जर घट्ट वाटलं, कोरडं वाटलं तर त्यामध्ये जरा गरम पाणी घ्यायचं आणि असं थोडं थोडं घालून गरम असतानाच मळायचं आहे ते, थंड वाफ गेली नाही पाहिजे, थंड नाही झालं पाहिजे. पण मळून छान असं मऊ करून घ्यायचं. मी आता मळून घेते. पीठ छान असं मळून घ्यायचं रगडून असं, म्हणजे ते छान मऊ होईल. पीठ आता छान मळून झालं आहे आणि हे असं झाकून ठेवून द्यायचं, 5 मिनटं ठेवायचं आहे. तर आता आपण मोदक वळायला घेऊया. छान हातामध्ये असं रगडून घ्यायचं तो, म्हणजे एवढा नाही घ्यायचं आहे. आणि थोडं तांदळाची पिठी घेतली आहे मी हाताला लावायला, कारण जेणेकरून ती चिकटू नये हाताला, यासाठी. हे बघा छान गोल वाटी येण्यासाठी काय करायचं, हे कडेने असं दाबत जायचं. आधी कडेने असं दाबून प्रेस करून ते पातळ करून घ्यायचं आणि हलक्या हाताने मग नंतर हळूहळू मधल्या भागाला असं प्रेस करायचं. हे बघा म्हणजे छान अशी वाटी होते, वाटीचा आकार येतोय बघा. तेल लावून सुद्धा हे होऊ शकतं, अशी खोलगट वाटी तयार होते. जास्त जाड पीठ ठेवायचं नाही, नाही तर मोदक खाताना छान नाही लागत. पातळच करायची, पात कळ्या पाडायच्या अशा प्रकारे. असं हातावर फिरवत जायचं मोदक.
झालं की नाही तयार? असे आता मोदक मी सगळे करून घेते. तुम्हाला कळ्या जमत नसतील तर हे अशा प्रकारे ना हे असं करून घ्यायचं, हे पूर्ण असं शेप देऊन ठेवायचं, असं दुमडायचं, ही एक पाकळी अशी दुमडायची आणि नंतर ही अशी दुमडायची. हे बघा, याचं सगळं हळूहळू असं चिकटवून घ्यायच्या. आणि नंतर मग गोल फिरवायचा मोदक हातावर आणि हे पूर्ण मिटवून घ्यायचं. तो तोंड छान असं आकारसुद्धा येतो आणि कळ्यासुद्धा पडतात. असा मोदक तयार होतो. तर आता मोदक आपल्याला उकडत ठेवायचे आहेत, वाफवायला ठेवायचे आहेत. त्यासाठी ते मी पाणी उकळत ठेवले आणि त्यावरती चाळण ठेवली आहे आणि चाळणीला मी तेल लावून घेतले बरं. आणि तेल लावून घेतलं ना की मोदक आपले चिकटणार नाही. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर ते पान ठेवलं ना तर पानावरून अलगद मोदक निघतात. तर आता मी ह्याच्यावर एक एक मोदक ठेवते आणि मोदक आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि भिजवायचं, मग मोदक आपले छान होतील. आणि थोडा गॅप ठेवायचा मोदकामध्ये, चिटकवून ठेवायचे नाही, असे जवळजवळ ठेवायचे नाही, असे थोडं लांब ठेवायचे, कारण ते वाफवले ना की ते फुलतात. आता हे मोदक 10 मिनटं आपल्याला वाफवत ठेवायचे आहे. आता आपण बघूया मोदक कसे झाले. हे बघा, 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवर ठेवले होते आणि मोदक आपले आता तयार झाले, चिकट लागत नाही आहे, म्हणजे तयार आहे. आता मी हे काढून घेते, थोडी वाफ जाऊ दे. तर आज मी पहिल्यांदा ukadiche modak साच्यामध्ये करून बघते. आता थोडीशी मी हाताने वळून घेतले आणि आता मी साच्यामध्ये करते. हा साचा आहे माझा, तर ह्याच्यामध्ये मी करून बघणार आहे. पहिल्यांदाच करते मी साच्यामध्ये. उकडीचे आणि तळणीचे मी कधी केले नाही. आणि हा गोळा पिठाचा असा हातात मळून घेतलं छान. आणि आता जसं घालायचं, पूर्ण साच्याला पीठ लावून घ्यायचं हे. आता यामध्ये सारण भरायचं. हे सारण असं गोळी करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित भरता येतं. आणि आता हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते असं इथे दुमडून बंद करून घ्यायचं. एक्स्ट्रा जास्त असेल तर ते काढून टाकायचं. आणि आता आपला मोदक तयार झाला का बघूया. हे बघा, खूप सुंदर आले मोदक, छान आलं. अलगद काढायचा. हे बघा, साच्याचा मोदक मी पहिल्यांदाच बनवला. आता आपण बघूया साच्यातले मोदक कसे झाले. हे बघा, तयार झालेत मोदक. तर आता हे असे उकडीचे आपले rava modak तयार झालेत. बघा किती सुंदर दिसतंय. तर तुम्हाला ही modak recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन मंडळींनी सबस्क्राईब करायला विसरू नका.